हा प्रोग्राम सर्वप्रथम तर अ, मी छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो आणि बाबासाहेब आंबेडकर यांना पण वंदन करतो. त्यानंतर अ, मी हे जे विक्राळ फाउंडेशन स्थापन केलेली आहे, माझे जे अनुभव आहेत जीवनाचे, अ, जे अनुभव मला आलेले आहेत त्याच्या पहिले, म्हणजे कोणाला मदत करणे, मा- मला मदत होत नव्हती या पहिले, कधीच मदत केलेली नाही कोणी. अ, तर माझा असा उद्देश आहे की कोण्याही अ, कोणत्याही समजा अ, बेरोजगार, समजा आपले मित्रपरिवार म्हणजे य अ, युवा वर्ग यांना मदत केली पाहिजे. अ, तर माझे जे युवा वर्ग होता त्यावेळेस माझ्यासोबत, यांनी माझ्या माझ्यावर जे आपत्ती आलेली होती त्या त्यानंतर मला माझ्या युवा वर्गांनी कधीच मदत केलेली नाही. म्हणून जे मी अनुभव का अनुभव अ, मिळाले मला, त्यामधून मी विक्राळ फाउंडेशनची स्थापना केली दोन हजार पंचवीसमध्ये, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर अ, त्यानंतर अ, पहिले मी पहिले काम केलेले आहे अ, विक्राळ फाउंडेशन म- मार्फत, पण मी अ, असं दाखवलेलं नाही आहे. पण आता मला संपूर्ण महाराष्ट्राची गरज आहे अ, की संपूर्ण महाराष्ट्रात मला रा अ, राबवायचं आहे अ, सामाजिक कार्य. त्या आपल्याला हे असं चालू आहे.
मी नेहा समीर सोनेकर, महिला प्रदेश अध्यक्ष, विक्राळ फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. नागपूरमध्ये आज जो कार्यक्रम आपण अ, आयोजित केलेला आहे तो पदवितरण सोहळा या नावाने आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्वांना पदं जे दिलेले आहेत ते पदग्रहण होणार आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही अकोलचे अकोटचे जे संस्थापक अध्यक्ष आणि पूर्ण कार्यकारिणी आहे त्यांना आमंत्रित केलेलं आहे. ही जी विक्राळ फाउंडेशनची पूर्ण टीम आहे ती सामाजिक कार्य करण्यासाठी तयार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही शाखा ओपन करून पूर्ण सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. असा होता की पदवितरण करायचे होते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, म्हणजे आमची ही पहिली शाखा आहे आमच्या विक्राळ फाउंडेशनची. विक्राळ फाउंडेशन ही पूर्ण महाराष्ट्रभर, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जितके पण जिल्हे आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला विक्राळ फाउंडेशन घरोघरी न्यायची आहे. म्हणजे पुष्कळ गरजू लोकांना माहिती नाही आहे की आपण आपली गरज ही कुठे पूर्ण होईल. मॅक्झिमम ठिकाणी त्यांची जे गरज आहे ती पूर्ण होत नाही आहे. ती गरज जर आमच्यापर्यंत येईल, ती कधी येईल, जोपर्यंत आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचू नाही तोपर्यंत ते आपली गरज आम्हाला सांगणार नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. माझी हे कार्य आहे, त्यामुळे आमची पूर्ण टीम याच्यासाठी कार्यरत आहे. त्यांना संदेश काय देणार लोकांना, आम्ही हेच सांगतो की आम्ही आहोत, आम्ही एक छोटासा प्रयत्न करत आहोत की तुमचे मॅक्झिमम प्रॉब्लेम आम्ही कव्हर करू आणि तुम्हाला मदतीचा एक हात देऊ.
मी विक्राळ फाउंडेशन या सामाजिक संस्थेचा एक सहाय्यक सदस्य आहे. आज अ, आपण नागपूरमध्ये विक्राळ फाउंडेशनची एक अ, प्रास्ताविक शाखा ओपनिंगचा कार्यक्रम सादर केलेला आहे. या कार्यक्रमाच्या द्वारे आपण जी विक्राळ फाउंडेशन जी अकोला जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे धडाडीचं कार्य करत आहे त्याची एक झलक किंवा त्याचं एक निवेदन म्हणून मा नागपूरमध्ये आपण हे एक कार्य संपन्न केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाच्या प्रमुख ज्या काही महिला आहे त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष नेहा समीर सोनेकर, प्रदेश उपाध्यक्ष उज्ज्वलाताई बोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखातर आम्ही सर्वांनी इथे हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे निलेश काटोले सरांची, जे की ह्या फाउंडेशनचे अध्यक्ष आहे. तर आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की फक्त स्वतःसाठी कार्य करून नाही चालत, तर आपण समाजासाठी कार्य करावे. हाताला हात दिला तर कोणाचा पाय धरण्याची गरज पडत नाही. या तत्वावर आम्ही चालणारे आहोत. धन्यवाद.